होते
काय करू राहिले बुवा ते खट खट काय पडती
ते दिवाळीचे फटोकडे फोडताय लोक
आमचे दादा घरी नसताना तुम्ही याच्या सोबत करत काय होता?
काय मस्त आहे करते तू
तुमच्या मनात पाप शिरले तुम्ही
म्हणजे? अजून माझ्या मनात पाप शिरलंय काय?
तुम्ही जे बोलते जे वागताय याचा बहुदंड भोगावा लागेल तुम्हाला.
अभी समझ में आ गया इसको मदन चाय भर गया ऐसा लग रहा मेरे को.
त्यांना तुम्ही मारहाण करत आहात पण तुम्हाला जर करू नये कोण आहे तर तुमच्या पायाखालनं जमीन निघून जाणार.
कोण? म्हणजे?
हे दुसरे कोणी नसून माझ्या वडिलांचे वडील त्यांचे कशी वाटवली?
त्यानं माझ्यावरच गटवली.
मी कशी वाटवली?
त्यानं माझ्यावर गटवली.
काय गटवली?
तो तर म्हणे तो लहान आहे म्हणे.
नाही.
तो तर बेकार आहे बाप.
ते झालं पण एवढे घाबरता मग प्रेमाला का बरं हा म्हटले होते?
मला काय माहिती रोमा मला जर माहिती राहता असा फसलो असतो मी तिकडे हातावर भागवतो पण तुझ्याकडे येतो नाही मी इकडं. ओ बाप बेकार हाणतो रे
आता घाबरू नका. आता जे मार खाल्ला आता धक्का सुद्धा तुम्हाला तो लागणार नाही का?
म्हणजे?
त्याला असा कान मंत्र दिले आता आपण उघड्यावर काही केलं तो आपल्याकडे बघणार नाही निघून जाणार.
हा उघड्यावर जर केलं तर काही करणार नाही चोरून दपून करत होतो तरी त्याने मला इथलं आणलं.
नाही. हा.
उघड्यावर जर केलं तर तुझी आकाची माझा गुढी पाडवा करून टाकाल तो.
माझ्या आकाशी काय नाही टिपऱ्या केली गुरु गुरु
तुझी आकाचे काय नाही गोरा गोरा तुकड्या केली पण मला मला गोडी पाडवाना मोठा टोकर दे की मस्त तांब्यात फसवून देईन आणि मग ताट करीन तो. हो, नको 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 मावले मी येतो मावले आता बाप बस बेकार आणतो तो.
जाऊ दे एवढा काय राग करतो ये ना.
नाही नाही. नाही आता नाही.
प्रेम.
नाही तुझ्यावरती मला अजिबात भरोसा नाही.
हा मग मी काय करू आता?
काय करू? तुझ्याकडनं मला अगोदर सत्य वचना पाहिजे.
हे घ्या माझं सत्य वचन. पण प्रेम करा लगेच हा?
दिलं? दिलं वचन सहा महिने पुढे पहा सहा महिने मागे पहा आणि मग वचन दे उमा
हा राष्ट्राची राणी मी माझ्याकडे काय नाही की मी तुम्हाला देऊ शकत नाही.
हो
फक्त मागा काय हवंय मी देणार. बोला.
असं?
आ.
ऐका वचनाचे परिणाम.